नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. हिंदुस्थानी अभिजात संगीताचा इतिहास ग्रंथांचं प्रकाशन. नगरसेवक अभियंत्यांना हवे असतात खराब रस्ते, नितीन गडकरी यांचं वक्तव्य. महाराष्ट्रात ॲप टॅक्सी सेवांसाठी ॲग्रिगेटर नियम 2025चा मसुदा जाहीर. तर शेअर बाजारात गुंतवणुकीच्या आमिषाने 1 कोटींची फसवणूक. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. हिंदुस्थानी अभिजात संगीताच्या 700 वर्षांच्या विस्तृत इतिहासावर प्रकाश टाकणारे हिंदुस्थानी अभिजात संगीताचा इतिहास या महत्वाकांक्षी ग्रंथांचं प्रकाशन पुण्यातील SNDT कॉलेजमध्ये काल थाटात संपन्न झालंय. तर ग्वाल्हेर जयपूर घराण्याच्या गायिका आणि प्रसिद्ध संगीतज्ञ अंजली मालकर यांनी या ग्रंथांचं लेखन केलं असून महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या वतीनं या ग्रंथाची निर्मिती करण्यात आली आहे. ते हे साहित्यरूपी मराठमोळे संशोधन संगीत परंपरेचे ऐतिहासिक, सामाजिक आणि सांस्कृतिक पैलू उलगडून दाखवणारे महत्त्वाचे संदर्भ स्रोत ठरत आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हस्ते पुण्यातील मोमीनपुऱ्यात 5 कुटुंबांना घरकुल योजनेतील फ्लॅटच्या चाव्या प्रदान करण्यात आल्यात. तर याच कार्यक्रमादरम्यान काँग्रेसचे महासचिव सदानंद शेट्टी आणि माजी नगरसेविका सुजाता सदानंद शेट्टी यांनी राष्ट्रवादीत अधिकृत प्रवेश केला. तर कार्यक्रमादरम्यान बोलताना अजान सुरू झाल्यानं Ajit Pawar आपलं भाषण काही काळ थांबवलं. तर विविध धर्माचा आदर राखत त्यांनी दाखवलेली संवेदनशीलता आणि सौहार्दाचा संदेश ही सामाजिक एकतेची प्रेरणादायी बाब ठरली आहे. नगरसेवक, ठेकेदार आणि अभियंत्यांना दरवर्षी खराब होणारे रस्ते हवे असतात, त्यामुळे अब्जावधी भारतीयांना नशिबी खड्डेमय रस्ते येतात, असं स्वतः केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांनी स्पष्ट केल्यानं भ्रष्टाचाराचा पॅटर्न उघड झालाय. तर फॉरेन्सिक सिव्हिल इंजिनिअरिंग विषयावरील 2 दिवसीय अखिल भारतीय चर्चासत्रात ते नागपुरात बोलत होते. कोल्हापूर शहरात खराब रस्त्यांमुळे धुळीचं साम्राज्य पसरलं असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. वारंवार कळवूनही महापालिकेने कोल्हापूरकरांच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष केल्यानं आम आदमी पार्टीने महापालिकेसमोर खडी आणि धूळ फेकून प्रशासनाचा निषेध नोंदवलाय. तर आपल्या कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी करत अधिकाऱ्यांच्या तोंडावर धूळ फेकण्याचा इशारा दिलाय.
खड्डे भरण्यासाठी कुठलीही टेक्निकल गोष्ट विचारात न घेता माती किंवा मुरुम भरला जातो. ऊन पडल्यानंतर त्याचं धुळीमध्ये रूपांतर होऊन ही जी काही धूळ आहे ही नागरिकांना प्रचंड त्रासाची ठरत आहे. मला या निमित्तानं आयुक्त मॅडमना एक आवाहन करायचं आहे, खरोखरच नागरिकांचा प्रश्न समजून घेण्यासाठी तुम्ही महानगरपालिकेच्या KMTच्या बसच्या मागं आम्ही आमच्या वतीनं तुम्हाला एक टू व्हीलर देतो, ती लावा आणि रस्त्यावरनं फिरा, ते नागरिक कुठल्या गोष्टीला त्रासाला कंटाळले ते तुमच्या लक्षात येईल. याचं प्रतिकात्मक आंदोलन म्हणून म्हणजे एकतर रस्ता करायचा, दर्जेदार करायचा नाही, टक्केवारी खायची, दर्जा घसरला की महिन्या दोन महिन्यात त्याच्यावर खड्डे पडतात, तात्पुरते कसं तरी मलमपट्टी करत खड्डे भरून घ्यायचे आणि मग धुळीच्या रोषाला नागरिकांना त्रासाला सहन करावं लागतं. हे प्रतिकात्मक आंदोलनाच्या माध्यमातून आज आम्ही कोल्हापूर महानगरपालिकेच्या दारात धूळफेक आंदोलन केलेलं आहे. मला या निमित्तानं सांगायचं आहे, गेले 2 वर्षापासून या धुळीवर उपाय म्हणून काही स्प्रिंकलर टॉवर उभारण्यात आले होते, मिस्टचे काही टॉवर उभारण्यात आले होते. 2 कोटी रुपये आजपर्यंत महानगरपालिकेने याच्यावर खर्च केलेला आहे. असा हिशोब घातला तर महिन्याला 10 लाख रुपयाचा खर्च येतोय. मग 10 लाख रुपये नेमक्या कुठल्या धुळी त्यांनी?
केंद्र सरकारने वीज क्षेत्रातील सुधारणांकडे पाऊल टाकत वीज विधेयका दुरुस्तीचा मसुदा जाहीर केलाय. तर या दुरुस्ती अंतर्गत वीज बिल आता उत्पादन खर्चावर आधारित असणार आहे. तर रेल्वे आणि उत्पादन कंपन्या क्रॉस सबसिडीच्या ओझ्यातून मुक्त होणार असून उद्योगांना स्वस्त वीज उपलब्ध होणार आहे. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या. कुणाच्याही आरक्षणाला धक्का लावला जाणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करूनही भुजबळ, वडेट्टीवार, हाकेंसारखी माणसं मोर्चा काढून मराठा ओबीसीत वाद निर्माण करतायत. मात्र आमच्या GR बाबत काही घडल्यास मराठा समाज जशात तसं उत्तर देणार असल्याचा इशारा मराठा क्रांती ठोक मोर्चाचे अध्यक्ष रमेश केरे पाटील यांनी दिलाय.
या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी जाहीरपणे सांगितलेलं आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता तो GR काढलेला आहे. त्याच पद्धतीनं आमचे मराठा उपसमितीचे अध्यक्ष सन्माननीय Radhakrishna Vikhe Patil यांनी पण वेळोवेळी मीडियासमोर येऊन सांगितलंय की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही तो GR काढलेला आहे. मग मला एक सांगा, या राज्यात विनाकारण छगन भुजबळ असतील, लक्ष्मण हाके असेल, विजय वडेट्टीवार असेल, हे जाणून बुजून ओबीसी बांधवांचे मोर्चे काढून विनाकारण जे मराठा आणि ओबीसी वाद लावण्याच्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. माझं या ठिकाणी सांगणं आहे की जाणून बुजून जर तुम्ही दोन समाजामध्ये जर ते निर्माण करण्याचा जर या ठिकाणी प्रयत्न करत असाल तर नक्कीच येणाऱ्या काळात पण मराठा समाज यांना जशाला जसं उत्तर येणाऱ्या काळात देणार आहे. आणि छगन भुजबळ साहेबांनी तर संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. पण छगन भुजबळ साहेबांनी जर संविधानाच्या माध्यमातून शपथ घेतली तर त्यांना सर्व समाज हा एक आहे. पण जाणून बुजून जर छगन भुजबळ पण या ठिकाणी मराठा आणि ओबीसी वाद लावण्याचा जर प्रयत्न करत असाल तर भुजबळ साहेब तुम्हाला पण तुमची जागा नक्कीच आम्ही या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही. दुसरं, हा लक्ष्मण हाके आहे कोण?
अरे एकीकडे आज आम्ही मराठा समाज आमच्या मराठा बांधवांना या ठिकाणी आरक्षण भेटावं म्हणून भांडत आहे. लक्ष्मण हाकेनी नक्कीच धनगर बांधवांना या ठिकाणी न्याय भेटावा म्हणून त्यासाठी भांडा ना. हा लक्ष्मण हाके जाणून बुजून आज आमच्या मराठा समाजाला आणि मराठा समाजातल्या नेत्यांना खालच्या पातळीवर बोलत आहे.
संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असताना राज्य सरकारने नुकसानीसाठी केवळ 6 तालुक्यांना पॅकेज जाहीर केलंय. याच निर्णयावर काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत पुन्हा एकदा सरकारने पॅकेजच्या नावाखाली शेतकऱ्यांची थट्टा केल्याची टीका केली आहे. तर हा निर्णय सत्तेसाठी स्थानिक लोकप्रतिनिधींच्या नाकर्तेपणाची प्रतीक असून याबाबत आंदोलन करण्याचा इशारा खासदार वानखेडे यांनी दिलाय.
शेतकऱ्यांना शेतकऱ्यांजवळ जे होतं नव्हतं ते सर्व जमिनीत टाकलं आणि आज शेतकऱ्यांना जे काही त्यांनी लावलेली किंमत आहे ते सुद्धा निघत नाही. हे पॅकेज त्याचा बियाण्याचा खर्च आणि पेरणीचा खर्च सुद्धा काढत नाही. त्यातही अनेक तालुके यांनी वगळलेले आहेत. जिल्ह्यात फक्त 6 तालुक्यांना पॅकेज जाहीर केलेला आहे. मला सरकारला विचारायचं आहे, सततचा पाऊस हा संपूर्ण जिल्हाभरच नाही तर महाराष्ट्रातही होता, मग हे नेमके तालुके वगळले कसे? याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार जे काही शासन असेल, प्रशासन असेल, त्याबरोबरच आपले जे लोकप्रतिनिधी आहे सत्तेतले, त्यांचा सुद्धा ना करतेपणा, त्यांची सुद्धा उदासीनता किंवा त्यांचं सुद्धा वजन या सरकारमध्ये नसल्यामुळे हे काही तालुके वगळले गेले असं.
ओला उबर सारख्या राज्यातील ॲप आधारित प्रवासी वाहतूक सेवांना अधिक शिस्तबद्धता आणि सुरक्षितता देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र मोटार वाहन ॲग्रिगेटर नियम 2025चा मसुदा जाहीर केलाय. या नव्या नियमामुळे भाडे नियमन, सेवा गुणवत्ता, चालकांचे हक्क आणि प्रवासी सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण बदल होणार आहेत. तर हे नियम 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत हरकती आणि सूचना मागवल्यानंतर लागू होणार आहेत. धाराशिवच्या भूम तालुक्यातील बेलगाव शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं जीवनावश्यक वस्तूंचा किट वाटप करण्यात आलंय. तर भूम तालुक्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे या भागात खासदार अरविंद सावंत यांच्या हस्ते नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी धान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तूंची मदत करण्यात आली आहे. यावेळी खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटीलही उपस्थित होते. सोशल मीडियाचा वापर करून शेअर बाजारात गुंतवणूक करण्याच्या आमिषानं पुण्यातील पाषाण परिसरातील एका व्यावसायिकाची सायबर चोरट्यांनी 1 कोटी 12 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. तर फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी सायबर पोलीस ठाण्यात याबाबत तक्रारही दिली. तर पोलीस निरीक्षक देवकाते पुढील तपास करतायत. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.